श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या गुरुवारी बावीस जानेवारीला आलेली आहे गणेश जयंती. माघ गणेश जयंती ही माघशुद्ध चतुर्थीला साजरी होणारी गणपतीची जन्मतारीखच मानली जाते. या माघ गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या पृथ्वीवर गणेश तत्व हे सहस्रपटीने अधिक कार्यरत असते आणि म्हणूनच या दिवशी गणेश अथर्व शीर्ष पठण आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप विशेष फलदायी मानला जातो. या माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी तीळ आणि गुळ यांचा नैवेद्य दाखवण्याची आणि तिळाचे उटणे लावून स्नान करण्याची परंपरा आहे आणि म्हणून या माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी असं म्हटलं जातं. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघशुद्ध चतुर्थीचा. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला आहे. माघशुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये आपल्या पृथ्वीवर एक सहस्र पटीने मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात कार्यरत असते आणि या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने या गणेश तत्वाचा आपल्याला जास्त अधिक प्रमाणामध्ये लाभ होत असतो. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांची पूजा ही अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. यामुळेच कोणतेही शुभ काम करताना प्रथम मानल्या जाणाऱ्या गणपती बाप्पांचीच पूजा ही केली जाते. गणपती बाप्पा ही अशी देवता आहे की गणपतीच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्या जीवनात आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असलेले सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावांनीही ही तिथी ओळखली जाते. त्यानुसार यंदा बावीस जानेवारीला गुरुवारी गणेश जयंती ही साजरी केली जाईल. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करून व्रत केलं जातं, कारण हिंदू धर्मात सर्वात प्रथम पूजले जाणारे देवता म्हणजेच गणपती बाप्पांचाच मान आहे. या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनासह काही महत्त्वपूर्ण उपाय हे केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छाही पूर्ण होते आणि त्या व्यक्तीच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड नांदते. आणि म्हणूनच बावीस जानेवारीला गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी आणि महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहे. बावीस जानेवारीला गणेश जयंतीच्या दिवशी एकवीस दुर्वांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी जर हा उपाय आपण केला तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी दूर होतील. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपल्याला प्रत्येक कामामध्ये गणपती बाप्पांच्या कृपेने यश मिळेल. आणि या दिवशी आपण जो काही उपाय करू तर याचा आपल्याला एक सहस्रपटीने लाभ हा होणार आहे. आणि म्हणूनच या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा एकवीस दुर्वांचा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण केलेल्या या उपायाचा आपल्याला एक सहस्रपटीने लाभ हा होईल. तर गणेश जयंतीच्या दिवशी एकवीस दुर्वांचा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हा उपाय अवश्य करा, कारण हा उपाय आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. आणि या गणेश जयंतीला तुम्ही जर हा उपाय नाही केला तर हा उपाय तुम्हाला पुन्हा पुढच्या गणेश जयंतीलाच करायला मिळेल. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय आपल्याला याच गणेश जयंतीला करायचा आहे. आणि त्यासाठीच ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या गणेश जयंतीला जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये येत असलेल्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये भरभरून प्रगती होईल. आणि त्याचप्रमाणे तुमच्या एखाद्या कामामध्ये खूप अडचणी या जर निर्माण होत असतील तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या कामामध्ये येणाऱ्या त्या अडचणीसुद्धा दूर होतील. तुमच्या प्रत्येक कामामध्ये येणारे सर्व विघ्न हे गणपती बाप्पांच्या कृपेने हा उपाय केल्याने नक्की दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये भरभरून यश मिळेल. आणि तसंच तुमची एखादी खूप दिवसांपासूनची इच्छाही जर पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने तुमची ती इच्छा, मनोकामनासुद्धा बाप्पांच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होईल. तर हा उपाय तुम्ही कोणत्या वेळेमध्ये करू शकता, तर तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला सकाळीच हा उपाय करायला जमलं तर अतिशय उत्तम, कारण सकाळची वेळ ही अतिशय प्रसन्नतेची आणि सकारात्मकतेची असते. त्यामुळे जर तुम्ही हा उपाय सकाळीच केला तर अतिशय उत्तम, आणि नाहीच शक्य झालं तर दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर गणपती बाप्पांची मूर्ती ही तामणामध्ये ठेवून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करता येत नसेल तर तुम्ही ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करत जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तो आपल्याला शुद्ध पाण्यानेच करायचा आहे, कारण हे जे अभिषेकाचं तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्याला आपल्या मुलांना एक एक चमचा प्यायला द्यायचं आहे. हे तीर्थ जर आपण आपल्या मुलांना प्राशन करायला दिलं तर यामुळे त्यांची बुद्धी ही तल्लख होईल, त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागेल, केलेला अभ्यास हा त्यांच्या लक्षामध्ये राहील आणि त्यांची शिक्षणामध्ये भरपूर प्रगती होईल. आणि म्हणून असं हे तीर्थ आपल्या मुलांना आपण अवश्य या दिवशी प्यायला द्यायचं आहे. तसंच हे तीर्थ आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने प्यायचं आहे.
याप्रमाणे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तामणातून काढून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये पुन्हा गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला स्थापन करायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि या दिवशी गणपती बाप्पांना घालण्यासाठी तुमच्याकडे जर एखादं वस्त्र असेल तर ते वस्त्र तुम्ही गणपती बाप्पांना आवर्जून घाला. तसंच जानवंसुद्धा आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि तसंच गणपती बाप्पांना प्रिय असलेलं जास्वंदाचं लाल फुल हे सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना या दिवशी अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं लाल फुल हे जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही इतर कुठलंही फुल गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आणि तसंच गणपती बाप्पांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे, तो म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. तसंच या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य हा सुद्धा गणपती बाप्पांना दाखवला जातो, त्यामुळे हा नैवेद्य सुद्धा आपण बाप्पांना या दिवशी दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना तिळगुळाच्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर धूपदीप हा गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे संपूर्ण विधिपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. एक दुर्वा म्हणजे ज्याला तीन दल असतात, तर अशाच आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्यांची एक जोडी तयार करायची आहे. आणि पुन्हा तुम्हाला एकवीस दुर्वांची एक दुसरी जोडी तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. अशा एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तयार केल्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि आपण तयार केलेल्या या एकवीस दुर्वांच्या जुडींपैकी एक एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि या दुर्वांच्या जुडीला आपल्याला वरच्या शेंड्याला, वरच्या भागाला थोडंसं हळदी कुंकू हे लावून घ्यायचं आहे आणि ही जुडी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि ज्या भागाला आपण हळदी कुंकू लावलेला आहे तर तो भाग आपण आपल्याकडे करायचा आहे आणि जे दुर्वांचे देठ आहेत तर ते आपल्याला बाप्पांच्या समोर धरायचे आहेत आणि एक वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्ष हे म्हणायचं आहे. आणि गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्या हातामधले घेतलेली ही दुर्वांची जोडी आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. ही दुर्वांची जोडी अर्पण करताना आपल्याला हळदी कुंकू लावलेला जो भाग आहे तर तो आपल्याकडे येईल आणि दुर्वांचं जे काही देठ आहे ते गणपती बाप्पांकडे जाईल. अशा पद्धतीने आपल्याला ही दुर्वांची जोडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि यानंतर पुन्हा दुसरी दुर्वांची जोडी आपल्या हातामध्ये घेऊन तिलासुद्धा हळदी कुंकू लावून पुन्हा एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष हे पठण करून त्यानंतर ही जोडी पुन्हा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी सांगितल्याप्रमाणे अर्पण करायची आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण एकवीस दुर्वांच्या एकवीस जोड्या हातामध्ये घेऊन ही सगळी सेवा करून, सांगितल्याप्रमाणे सगळी सेवा करून एकवीस वेळा एकवीस दुर्वांच्या जोड्या या हातामध्ये घेऊन एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करून त्यानंतर ही जोडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. आणि दरवेळेस आपण दुर्वांची जोडी हातामध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्ष पठण करताना आपल्याला तेव्हा फलश्रुतीही पठण करायची नाहीये, तर फलश्रुती ही आपल्याला जेव्हा आपण एकविसावी जुडी आपल्या हातामध्ये घेऊ तर तेव्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर शेवटच्या आवर्तनाला एकविसाव्या आवर्तनालाच फलश्रुती ही आपल्याला पठण करायची आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही, फक्त एकविसाव्या आवर्तनालाच फक्त एकदाच आपल्याला शेवटी ही फलश्रुती पठण करायची आहे. तर याप्रमाणे ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. आणि याप्रमाणे ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसूनच आपली दोन्ही हात जोडायचे आहेत आणि गणपती बाप्पांना अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये जी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा आपण गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही समस्या असतील, कुठल्याही संकट अडचणी ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर तुम्ही यावेळी गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि तसंच हे गणराया तुझा कृपाशीर्वाद माझ्यावर माझ्या कुटुंबावर सदैव राहू देत अशी आपल्याला गणपती बाप्पांना यावेळी प्रार्थना करायची आहे. आणि पुन्हा गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर आपण या गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या या आपल्याला संध्याकाळी आपल्या घराजवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे या दुर्वांच्या जुड्या आपल्याला गणपती बाप्पांना तिथे मंदिरामध्ये त्यांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. आणि अगदी मनोभावे गणपती बाप्पांचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा आपली इच्छा मनोकामना त्यांना सांगायची आहे. आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या संकट अडचणी गणपती बाप्पांना मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला सांगायच्या आहेत. तर याप्रमाणे हा उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या संकट अडचणी दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे आणि हा उपाय कोणीही करू शकतं. फक्त मासिक धर्म आणि सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. साधा सोपा आणि तितकाच प्रभावी हा उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी सर्वांनी आवर्जून करावा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.